नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी मेडिकल कॉलेज आणि RP hospital येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी एका व्यक्तीच्या पोटातून चक्क काचेची लांब बाटली यशस्वी शस्त्रक्रिया करून काढली आणि संबंधित व्यक्तीला जीवदान दिले. एक व्यक्ती पोटदुखीच्या तक्रारीने रुग्णालयात दाखल झाली होती. प्राथमिक तपासणीनंतर शल्यचिकित्सक डॉक्टर आमिर तडवी यांनी रुग्णाचा एक्सरे, सोनोग्राफी करून घेतली आणि पोटात बाटली असल्याचं निश्चित झालं. रुग्णाला पोटाच्या आतड्याचा संसर्ग आणि आतड्यात जखमा झाल्याचे देखील आढळले. RP hospital आणि परभणी मेडिकल कॉलेज येथील डॉक्टर आमिर तडवी, भूलतज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत वांगीकर, संध्या आळणी, किशोर नवले आणि इतर कर्मचाऱ्यांनी तातडीने शस्त्रक्रिया करून काचेची बाटली काढली. शस्त्रक्रियेनंतर आणि अतिदक्षता विभागातील औषध उपचारानंतर रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे. संबंधित व्यक्तीच्या पोटात काचेची बाटली गेली कशी याबाबत नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन कामात उल्लेखनीय प्रगती करत परभणी जिल्ह्याने संपूर्ण महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचे यश संपादन केले आहे. या गौरवाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद कार्यालय परभणी येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात वसुंधरा पाणलोट विकास यंत्रणा पुणे येथील पाणलोट विकास नियंत्रक दिलीप प्रक्षाळे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा परिषद जलसंधारण अधिकारी कुच्चे यांचा स्मृतिचिन्ह, टी शर्ट आणि टोपी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जलसंधारण अधिकारी SD Modwan, जलसंधारण अधिकारी हैदर पठाण आदींचा गौरव करण्यात आला. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील ग्रामपंचायतनिहाय सरपंच पदाचे आरक्षण प्रक्रिया आणि सोडतीची कार्यवाही पार पाडण्यासाठी मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय जिंतूर येथे तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या निवडून आलेल्या सदस्य आणि नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन जिंतूर तहसीलदार राजेश सरवदे यांनी केलं आहे. जिंतूर तालुक्यात एकूण 136 ग्रामपंचायती असून अनुसूचित जातीसाठी 16 सरपंच पदे आरक्षित, अनुसूचित जमातीसाठी 9 पदे, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण सरपंचाची पदे 37 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 74 सरपंचाची पदे आरक्षित करण्यात आली आहेत.
पाथरी येथील मयूर मोतीराम पवार आणि सोनाली मोतीराम पवार हे दोघेही मूकबधीर आणि दिव्यांग आहेत. असे असतानाही त्यांना अद्यापर्यंत शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ हा मिळालेला नाही. यापूर्वी त्यांनी अनेक वेळा पाथरी येथील तहसील कार्यालयामध्ये जाऊन या संदर्भात चौकशी केली असता त्यांना उडवा उडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे आज या दिव्यांगांनी जिल्हाधिकारी यांच्याशी थेट संपर्क साधून त्यांच्यासमोर आपली व्यथा मांडली. यावेळी दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, राहुल शिवभगत, संतोष जोंधळे, राज कंगणे, सुरेश पाचपुंजे आदी पदाधिकारी देखील होते. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात लक्ष घालून आपण योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलं. परभणी शहरातील नीरज हॉटेल जवळ असलेल्या धानोरकर हॉस्पिटलच्या शेजारील पूल आणि खड्डा हा धोकादायक बनला होता. हा पूल ताबडतोब तोडण्यात यावा अशी मागणी काही सुजाण नागरिकांनी महानगरपालिकेकडे केली होती. मात्र महानगरपालिकेने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले. महानगरपालिकेच्या या ढिसाळ कारभाराचा नमुना आज पाहावयाला मिळाला. गुरुवारी एक दाम्पत्य मोटरसायकलवरून याच मार्गाने जात असताना अचानक हा पूल खचला आणि दोघेही थेट खड्ड्यात पडले. घटनेचे गांभीर्य ओळखून परिसरातील लोकांनी ताबडतोब या दोघांना खड्ड्यातून बाहेर काढले आणि त्वरित रुग्णालयात दाखल केले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. मात्र झालेल्या घटनेबाबत महानगरपालिकेच्या न कोणत्या अधिकाऱ्याने दखल घेतली ना कर्मचाऱ्याने. मात्र झालेल्या या प्रकाराबद्दल नागरिकांमध्ये महानगरपालिका प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.